अहो पदं दिली पदं दिली दिलीच पाहिजे, पदाचं विकेंद्रीकरण झालंच पाहिजे. तुमच्याबद्दल बोललं तर चुकीचं होतं, लोकांना चुकीचं वाटतं, आणि तुम्ही पदं दिली त्यांना तुम्ही कसं बोलता, हे तुम्हाला चालतं का, हे शोभतं का? तर हे तालुक्याच्या नेतृत्वाला शोभत नाही अजिबात. आणि म्हणून राज्याचे नेतृत्व मुख्यमंत्री साहेब जरी समोर वय असलं, विरोधक असले तरी तेवढा आदराने आणि तेवढ्या संस्कृतीने बोलतात. आणि उपमुख्यमंत्री अशा चुकीच्या पद्धतीने की ज्यांचं नेतृत्व ज्या अण्णांनी पुढे आणलं त्यांच्याबद्दल हे बोलतात, तर सभासद बंधूंना ह्या गोष्टीचा सगळ्यांनी आपल्याला विचार करावा लागेल. वीस संचालक आहेत त्यांच्यात, मी सांगल तसंच तुम्ही करायचं, मी सांगल तसंच तुम्ही वागायचं. मग त्यांना संचालक पद तरी कशाला देता? वीसची वीस संचालक तुम्हीच व्हा एकटेच. उद्या बारामती नगर परिषदेची निवडणूक लागली, तिथं चुकीचे नगरसेवक वागले तर ती म्हणतील मीच नगराध्यक्ष, मी नसलो तर खालचे नगरसेवक निवडून येणार नाहीत. कदाचित माळेगावची नगर पंचायत लागली, तिथं त्यांचे चुकीचे वागले तर ते म्हणतील मीच नगरपंचायतचा नगराध्यक्ष. ते मग कुरणेवाडी ग्रामपंचायत जर लागली तर विचार करावा लागेल. आणि म्हणून लोकशाहीत हे जे बोलणं आहे ते अतिशय चुकीचं आहे. विरोधक म्हणजे आमच्यावरती टीका करतायत, विरोधक टीका करत नाही, विरोधक वास्तव पटवून देत आहेत आणि हे वास्तव तुम्हाला उचलत आहे आणि म्हणून तुमची आगपाखड झालेली. एक किस्सा सांगतो काका, दोनच विरोधक फक्त काका नाना अजिबात पळत नाहीत, कुठं कुणाच्या घरी जात नाही, दारात जात नाही, तरी त्यांना कालच्या नारळाच्या सभेत आपली सभा झाली वाघ अतिशय आनंदात झाली, खुशी झाली. त्यांना त्या सभेत स्वतःची आगपाखड तर झाली, तुम्ही सगळे ते पापड झाला, परंतु असं दोन आता सुरुवातीला आणि काय जरी झालं तर एकदा सभासदांनी ठरवलं की ठरवलंच ना, तुम्ही हात काय जरी केलं तरी फरक किती पडेल, कदाचित ते बुमरांग सुद्धा होईल. आणि म्हणून माळेगावच्या सभासदांना धन्यवाद द्यावे तेवढे कमी.
आपण सर्वजण सहकार्य करता आणि म्हणून पॅनल प्रमुखांना देखील तेवढीच ऊर्जा येते. हे तुम्ही सत्त्याण्णव पासून दाखवून दिलेलं आहे. सत्त्याण्णव ला दोन एकत्र होते, त्यावेळेस सुद्धा तुम्ही सत्त्याण्णव ला दाखवून दिले. दोन हजार सात ची निवडणूक झाली त्यावेळेस काका एकटे होते, त्या दिवशी त्यावेळेस सुद्धा सात संचालक निवडून येऊन सुद्धा इलेक्शन कसं झालं होतं ते सगळ्यांनी जाणलेलं आहे. चौदाला देखील परत सभासदांनी योग्य माणसांच्या हातात सत्ता दिली होती आणि वीस ला देखील काय झालं होतं हे आपल्या सर्वांना माहिती. आणि आता परत दोन हजार पंचवीस ची निवडणूक आहे. सत्त्याण्णव नंतर दोन हजार पंचवीस, पाच दोन सात, परत गेले सात आलेले बंधूंनो. आणि मग माझी विनंती की आपण जसा असा पाठिंबा दिलेला आहे, लोकांना अडचणी आहेत हे सगळ्यांनी समजून घेतलेलं आहे, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सैन्य कमीच होतं, परंतु ते मोगलांच्या सैन्याला सुद्धा पाणी पाजायचं. अशा पद्धतीने आपण सभासद बंधूंनो विचार करून आपल्याला अडचण असेल ते आपण समजून घेतलेलं आहे, तरी देखील आपण सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्यासाठी आपण मदत करावी आणि माळेगाव कारखान्याचा इतिहास लिहिण्याचं तुम्ही साक्षीदार व्हाल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. जय जय महाराष्ट्र. यानंतर काका बोलते, यानंतर राजाभाऊ चौकाचे दोन मिनिटं बोलते.
उपस्थित कुरणेवाडी सभासद बंधूंनो, माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये आदरणीय अण्णा आणि काका या ठिकाणी आलेले आहेत. सभासद बंधूंनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे माळेगावची निवडणूक एक आगळी वेगळी अशी निवडणूक होत चाललेली आहे. कारण ज्या माणसांना आपण मागच्या पाच सात महिन्यापूर्वी महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी राज्यामध्ये पाठवलं, ती माणसं बरोबर जायचं सोडून खाली खाली यायला निघाली. सहकारी संस्थेच्या सोसायटीमध्ये माणसं उभा राहायला निघाले, म्हणून एक आगळी वेगळी निवडणूक आहे. मित्रांनो, आजच मी आता काका मेथी गावात, आमच्या गावात मेथी वाघासाठी त्यांची सभा आहे आणि मी त्या ठिकाणी सभा ऐकतो. काही सांगितलं नाही माळेगाव कारखान्यामध्ये काय होईल, मी काय करणार आहे, मी काय करणार आहे हे भानगडीत केलं नाही. फक्त अण्णा वरती ठेका करण्याचं काम त्यांनी केलं, तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही युट्यूब वरती बघा की माझ्याकडे खूप पैसा आहे, मी खरेदी विक्री चांगला चालवला, मी कारखाने चांगले चालवले, तुम्ही म्हणताय माझ्याकडे कारखाने माझ्या खाजगी नाही, त्याची नावं दाखवा. मित्रांनो, आपण सगळ्यांना माहिती माळेगाव सहकारी साखर कारखाना हा महाराष्ट्रामधला नंबर एक कारखाना. कुणी केला कारखाना?
या ठिकाणी आदरणीय अण्णा आले. अण्णांनी त्या ठिकाणी चाळीस पंचेचाळीस वर्ष काम केलंय म्हणून हे वैभव या कारखान्यात प्राप्त झाले. ही तपश्चर्या आहे मित्रांनो. या ठिकाणी काका अठ्ठावीस वर्ष झाले त्या ठिकाणी संचालक म्हणून बोलावून काम करतात. या तपश्चर्या भाव कारखान्याला लोक मिळाले. आपल्याला माहित असेल बारामती म्हटलं काय म्हटलं असतं, शरद पवारांची बारामती. आणि माळेगाव कारखाना म्हणलं तर आजही म्हणलं असतं की चंद्रकांत चावल्यांचा माळेगाव कारखाना. मित्रांनो, हे कशाचं घडलंय? कारण माळेगाव कारखाना आपल्याला आठवत असते, छोटा कारखाना, एक हजार टनी कारखाना त्या ठिकाणी शेतकरी असतील, डॉक्टर असतील, या ठिकाणी धुळाबापू टोकरे या ठिकाणी वारस आहेत ॲडव्होकेट रोहन टोकरे, त्यांना सुद्धा या ठिकाणी अण्णा काकांनी उमेदवारी दिली. त्यांनी त्या काळामध्ये सायकलीवरती फिरून, चालत फिरून त्या ठिकाणी सगळ्यांनी शेत गोळा केली आणि कारखाना उभा केली. त्यांचा वारसा या ठिकाणी रोहनच्या टोकरेच्या निमित्तानं आपण घेतलेला आहे. ही सगळी मंडळी एकत्र आली आणि तो कारखाना एक हजार डॉलरचा केला. एक हजार डॉलरचा कारखाना कुणी वाढवला? दोन हजार डॉलर केला अण्णांनी केला. पुढे चार हजार डॉलर केला अण्णांनी केला. एवढं करून अण्णा थांबले का? नाही थांबले. प्रास कंपनीच्या त्यावेळेस नवीन टेक्नॉलॉजी आली होती. प्रास कंपनीला त्या ठिकाणी त्यांनी देशी नावाची परवानगी दिली, दोन प्लॅन्ट लावले, त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा फायदा आपल्याला झाला. हे कोणी केलं? अण्णा केलं. याच्यानंतर हे शिक्षण संकुल काढलं. त्या ठिकाणी स्वर्गीय वसंतदादा पाटील, मी आवर्जून प्रत्येक भाषणामध्ये गावागावी सांगतो की आपल्याला आठवत असेल, स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी सातवी शिकलेला माणूस, चौथी शिकलेला माणूस, त्यांनी सांगितलं पूर्वी कर्नाटक राज्यामध्ये इंजिनियर होण्यासाठी लोक जायचे. या ठिकाणी आनंद अण्णा आलेले, आपण सगळ्यांनी त्यांच्या ठिकाणी स्वागत करतोय. आणि मग महाराष्ट्रामध्ये आपली मुलं इंजिनियर झाली पाहिजे हे वसंतदादा पाटलांनी जाणलं आणि त्या ठिकाणी त्यांनी विना अनुदान तत्वावरती कारखान्याला कॉलेज द्यायला सुरुवात केली. सभासद बंधूंनो, मी त्या ठिकाणी सांगतो, आदरणीय वसंतदादा पाटील हे आपल्या अण्णांची व्याही आहे. मग अण्णांना कल्पना आली, हिरेमठ साहेब त्यावेळी चेअरमन होते. अण्णा म्हणजे आपल्या इथे कॉलेज आपण वाढूया. मग पवार साहेबांना भेटायला गेले. मग कॅबिनेटला पवार साहेबांना सगळी मंडळी भेटली मंत्रालयात. पवार साहेब म्हणजे आपल्या इथं कॉलेज चालणार नाही, कारण पुण्या मुंबईवरून त्या ठिकाणी प्राध्यापक मंडळी येणार नाही, ते पुण्यामध्ये राहायचा प्रयत्न करतात, त्यांच्या मंडळी शिकलेले असतात, ते येणार नाही. अण्णा म्हणजे प्रयत्न करायला हरकत नाही. तर ते साहेब म्हणजे की बघा बाबा त्यांनी हे सगळे मंडळी वसंतदादा पाटलांकडे गेली. त्या ठिकाणी बसल्या ठिकाणी अण्णा तर सांगतात की त्याच काय की माळेगावला परवानगी द्या. हे कुणामुळे घडलं? अण्णामुळे घडलं. आज काय अनेक मुलं तुमची शिकली, डिप्लोमा झाली, डिग्री झाली, डीफार्म झाली, बीफार्म झाली, एमबीए, बीबीए, बीसीए, जगाच्या बाजारामध्ये मुलं गेली आणि कोट्यावधी रुपये त्या माध्यमातून पगाराच्या रुपये त्या ठिकाणी येतात. आमचा एक ज्ञानाभाऊ आहे, या ठिकाणी आमचा उमेदवार आहे केशव, त्याची एक बहीण चुलत बहीण आहे. तुम्हाला मित्रांनो सांगतो, त्याच्या आई वडिलांनी कधीही पुन्हा बघितलं नसतं.
कमी कमी.
मालकरी कुठे रुपये मित्रांनो, ती मुलगी सुरेखा अमेरिकेमध्ये मोठ्यांच्या पदारी ते मोठे मोठ्यांना दिली, ती दोघं मुलं आणि मुलगी अमेरिकेला गेली.
कमी झाली, कमी. मग अठरा होती.
पिंगळे पिंगळे नाही का पिंगळे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो, इतकं मोठं त्यांनी वैभव निर्माण केलं. आणि ती माणसं त्या आईने आणि वडिलाला त्यांनी अमेरिकेला विमानाने नेलं. विमानाने महिन्यात सहा महिने तिथं राहिले. येताना त्यांच्या गळ्यामध्ये त्यांनी बॅग टाकला होता. जाताना त्यांनी सांगितलं होतं की आमच्या आईला वडिलाला इथे नाही, त्यांना सगळी मदत करा. आणि ती येताना स्वतः कधीही बारामतीला न सोडणारी माणसं अमेरिकेला जाऊन लावणार. कुसापा भेटलं ते अण्णांच्या कल्पक दृष्टीमुळे भेटलं. हे सर्व वैभव आपल्या माळेगाव कारखान्यावर लागले. मग हे एवढी निवडणूक का होतात? त्याच्या मागचं कारण हे आहे मित्रांनो, या ठिकाणी हे खाजगी कारखाना यांचे एक एक कोटी कसे आहे त्यांचं गाळप समजा एक कोटी, एक कारखाना पंधरा लाख, एक कारखाना वीस लाख असं स्वतःच आहे. मग माळेगाव कारखाना चांगला भाव देतो. चांगला भाव दिल्यानंतर त्यांना शंभर रुपये चार्ज करायला द्यावे लागले, शंभर कोटी रुपये त्यांच्या कंपनीचे जातात. त्याच्या मुलाबाळांचा तोटा होतो. म्हणून माळेगाव कारखाना अडचणीत आलाच आहे. सगळे एकत्र मंडळी खाजगी आलेले, खाजगी मंडळी एकत्र येऊन त्यांनी त्या ठिकाणी वर्गणी गोळा करून माळेगाव कारखाना अडचणीत आणण्याचं काम चालू केले. आपल्या सगळ्यांना मी सांगतो, माळेगाव कारखाना सभासद कधीही विकला जात नाही, कोणाकडेही झुकला जात नाही. हे आपल्याला माहिती, आपण बघितलं. माळेगाव कारखाना अडचणीत आणण्यासाठी त्यांनी एक प्रयत्न केला. कुठला प्रयत्न केला? तिकडच्या अकरा गावं सोमेश्वरच्या काय इथं जोडली आणि माळेगाव कारखान्याची तीन चार हजार लोक आणायची आणि माळेगाव कारखान्याची निवडणूक जिंकायची, असं त्यांचं काम होतं. आणि जिंकायची आणि त्यांच्या विचारासाठी त्यांना हा माळेगाव कारखाना अडचणीत आला होता. परंतु ती लक्षात आल्यानंतर आदरणीय अण्णा म्हणतात, ते मंडळी म्हणतात की अण्णा काका ज्या ज्यावेळी माळेगाव कारखान्यावरती संकट आलं त्या त्यावेळी अण्णांनी त्या ठिकाणी दंड करून करायचे.
करू का जरा? बंद करू का? बंद करू का? बंद करू का?
गावगाव गेले, सभा घेतल्या आणि त्या आता कधी कोट्याची त्याच्यामुळे कसा आपला कोर्टाला पटवून दिलं आणि सभासद बंधून तुम्ही त्यांना साथ दिली आणि आपण तो ठराव हलवून पाडला. हे पहिलं संकट त्यांनी टाळलं. पुन्हा ह्या ठिकाणी काकाने अण्णांनी सांगितलं आम्हाला पाचशे केसरीचा त्या ठिकाणी प्रकल्प इथेनॉलचा लावायचा आहे, कारण जगाच्या बाजारामध्ये इथेनॉलला पैसे मिळणार आहे. मित्रांनो, त्याच्या मागचं गणित तुम्हाला सांगतो, ते इथेनॉलचा जर प्रकल्प लावला गेला असता तर टनाला आठशे रुपये ज्यादा आपल्याला मिळाले असते. म्हणून ह्यांच्या पोटामध्ये पोटफोड उठला आणि तो प्रकल्प खालून काढायचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. हे सगळं तुम्ही सभासदांनी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी आपण विजयी झालो, आपण त्या पाचशे केसरीचा प्रकल्पच लावणार आहे. म्हणून कारखान्यामध्ये नवीन ह्या असतात त्या अन्नाच्या काळामध्ये घडत असतात आणि हे करून द्यायचं नाही, सभासदांना पैसे मिळून द्यायचे नाही, या पद्धतीने त्यांचं वागणे. मित्रांनो, पाच वर्षाचा काळ बघितला, काय केलं अण्णांनी या ठिकाणी मालेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये तुम्हाला सांगतो, तुम्हाला खतं मिळतात, धान मिळतो, धान्य मिळते, सोयाबीन मिळते पन्नास टक्के अनुदानावरती, या ठिकाणी संजीवन खताचा प्रकल्प मिळतात, उदाहरणामध्ये तुम्हाला खतं मिळतात, जे जे काही कल्पना तुम्हाला मोठी पट्टा असू देत, अनेक गोष्टी तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी शेतकरी असू देत, त्या ठिकाणी बांधलेलं गोडाऊन साडेतीन लाख रुपये दोन महिने पूर्ण केलं. या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आदरणीय अण्णांच्या माध्यमातून झालेल्या. या सगळ्या गोष्टी करत असताना भाव चांगला आहे. सोमेश्वरचा भाव तुम्ही बॉन्डवरती.
माणसं सोमेश्वरपेक्षा अण्णांच्या काकाच्या काळामध्ये सातशे त्र्याहत्तर रुपये त्यांनी द्यायला लागले आणि चोवीसशे त्र्याहत्तर रुपये भवानीनगर कारखान्यापेक्षा जादा दिले, भावामध्ये झाले. आणि आता ह्याची जर तुलना केली, मी परवा दिवशी आकडेवारी बघितली की सोमेश्वरला किती भाव दिला आणि ह्यांच्या काळामध्ये किती भाव मिळाला. मित्रांनो, कधी तुम्ही बघा, तुम्ही तिकडे काही लोक सभासद आहेत, फक्त दहा रुपयाचा फरक आहे. म्हणजे भावामध्ये हे सातशे त्र्याहत्तर पुढे तुम्ही कशाची तुलना करायची, कशाची तुलना करू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये नंबर एकचा भाव एक्क्याण्णव सातशे एक रुपया हा फायदा अण्णांनी माझ्या काकाने पाडलाय. काकाच्या हातामध्ये सत्ता आले अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकतीस रुपये, चौतीस रुपये अशी भावाची चढती का मांडवली. मित्रांनो समजून घ्या, चौतीसशे रुपये ज्यावेळेस दिले त्यावेळेस साखर विक्री सत्तावीसशे रुपये होती. आजचा भाव त्यांनी छत्तीसशे छत्तीस साखर होती, पस्तीसशे छप्पन आहे का? म्हणजे सातशे रुपयांनी ज्यादा पैसे द्यायला पाहिजे. हे सगळं गोड बंगाले पतसंस्थेचे पैसे काढायचे, कारखान्यात ठेवायचे आणि तिथून फायनल करायचे. असा उलटा धंदा यांनी काढलाय. त्याच्यामध्ये सविस्तर अण्णा बोलतील. मी या मिनिटं एवढंच सांगतो, माळेगाव सहकारी साखर कारखाना ही निवडणूक राजकारणाची निवडणूक आहे, ही माळेगाव कारखाना वाचवायची निवडणूक आहे. म्हणून सगळ्यांनी जागा करा, रात्रवाण्याचे सगळ्यांनी जागा राहिलं पाहिजे आणि हा कारखाना वाचवला पाहिजे. कारण ह्या कारखान्यामध्ये तुमचा आमचा प्रपंच चालणार आहे. या ठिकाणी भवानीनगर कारखाना अर्ज झाला, भीमा पाटील कारखाना अर्ज झाला, साखरवाडी कारखाना त्यांनी घेतलाय. फक्त माळेगाव कारखाना या ठिकाणी सहकाराला जर कोणी निवड ठेवणार असेल तो माळेगाव कारखाना ठेवणार आहे. आणि तुमच्या आमच्या सरपंचामध्ये त्याच्यामुळे सात पैसे मिळाले. म्हणून काळजी बघा, आमदार त्यांना मत दिले ना आपण, खासदार त्यांना मत देतोय, जिल्हा परिषद त्यांना मत देतो. मित्रांनो, त्यांना आल्यानंतर सांगा की तुम्हाला खासदार केले, आमदार केले नाही, काय एवढा कारखाना आपल्या शेतकऱ्याच्या पोराबाळांना सोडा ना. आमचा आम्ही प्रपंच नीट चाललाय. आम्ही ना काय वेळ वापरायचं नसतं तर तुम्ही थांबवा ना. आपण एवढं चांगलं करत असताना ती माणसं येतात, देशाचे मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांच्या शुभेच्छा दिल्या, ते पण कारखान्यात द्यायला काय साखर विक्री पाटोळे सरकारवरती बोर्ड महिन्याला काय होती, कधी येणार हे माणसं?
एकशे एकतीस लाईव्ह चालले.
तुमचं काय दुखलं खुपलं काय कोणाचं ऑपरेशन असलं, चेअरमनकडे जातो आपण, त्याला सांगतो माझं हे काम आहे, ते काम आहे.
एकशे एकतीस लाईव्ह चालले, एकशे एकतीस.
हे मंडळी केव्हा तुमच्याकडं हे जर मुंबईवरून आले इथे घाट पडत नाही आपण पाचशे हजार
दुसरे
फक्त कोणी आम्ही काय कोणी गेलो तर त्यांची भेट ओळख तर लिफ्ट खाण्याचा मी बोलतो. आणि तुम्हाला खबर निर्माण झाली तरी काय भेटून पडायची नाही. त्याच्या मागे षडयंत्र समजून घ्या.
काही कारणास्तव लाईव्ह बंद करण्यात येत आहे.
त्यांना कारखान्यामध्ये कुणाच्या तरी उद्योगपतीच्या हातामध्ये टाकायचं, नुसतं नाव त्यांचं करायचं, कारखाना हातात घ्यायचा, मुंबईला बसता आणि हे.
थोड्या वेळात पुन्हा चालू होईल, लिंक वरती राहा.